अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. ज्या व्हिडिओमध्ये बघा आता म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी काही अशा गोष्टी डिस्कस करणार आहे, कारण आता उद्यापासून आपला पहिला पहिला गुरुवार, आज आहे अमावस्या आणि आज अमावस्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे याबद्दलची माहिती जस्ट तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच मला वाटतं व्हिडिओ भेटला असेल. तर बघा कसं आहे ना, आपल्याला काही काही गोष्टी करायच्या असतात. तर आजची अमावस्या जी खूप महत्त्वाची आहे, त्या दिवशी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. तर तुम्ही नक्की जा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तुम्ही आजच्या दिवशी रात्री 12च्या आत नक्कीच करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी अजून एक सांगते की अजून एक असं म्हटलं जातं की चुकून जर का अमावस्याच्या दिवशी तुमच्याकडनं ती सेवा जर का झाली नाही तर दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही ती रात्रीच्या वेळेस करू शकता, पण शक्यतो अमावस्येच्या दिवशी तुम्ही केली तर काही हरकत नाहीये. तर चला, आजचा विषय आहे की आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यात उद्यापासून आपल्या महालक्ष्मी मातेचं गुरुवारचं व्रत सुरुवात होत आहे आणि त्यामुळे आपला पहिला गुरुवार जो आहे तो उद्या आहे. आणि आपल्याला आता ह्या गुरुवारी अशा कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहे आणि कोणत्या नाही याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, कारण असेच अजून कमेंट तुमचे जर का मला आले तर मला कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ बघितला आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं बघा, बऱ्याचशा जणींना प्रश्न पडलेला आहे की आपल्याला उद्याचा दिवस म्हणजे गुरुवार आहे, पहिलाच गुरुवार आहे, पहिलाच मार्गशीर्षचा दिवस आहे. तर आपल्याला आता म्हणजे शक्यतो म्हणजे एक पॉईंट जो आहे तो मी तुम्हाला आधी सांगते की आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यात सगळ्यात महत्त्वाचं नॉनव्हेज खायचं नाही. तुम्ही जर का नॉनव्हेज खात असाल तर मी तुम्हाला विनंती करेल की मार्गशीर्ष महिना हा महिना श्रावण महिन्यासारखाच पवित्र महिना असतो, त्यामुळे ह्या महिन्यात कुठल्याही प्रकारच्या अशा गोष्टी करू नये ज्या गोष्टी तुम्हाला चांगल्या म्हणजे आपण म्हणतो ना की ज्या पवित्र गोष्टी नाहीये किंवा ज्याच्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. मार्गशीर्ष महिना हा असा महिना आहे की ज्या वेळेस पृथ्वी भ्रमणासाठी विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी आपल्या पृथ्वीवर येते आणि त्यांच्या भक्तांना ते आशीर्वाद देण्यासाठी सगळ्यांकडे येते. त्यामुळे तुम्हाला एक महत्त्वाची सूचना मी देते की मार्गशीर्ष महिन्यात शक्यतो आपले गुरुवार असतात, बऱ्याचशा जणांचे पारायण असतात, त्यामुळे ह्या महिन्यात कुठल्याही प्रकारे तुम्ही नॉनव्हेज खाऊ नये. तर त्यासाठी एक गंमत आहे बघा, आजची गंमत अशी आहे ना, उद्यापासून नॉनव्हेज नाही खायचं आहे ना, आज सगळे तुटून पडणार नॉनव्हेजवर. मी तुम्हाला नक्की सांगते, आज शेवटचा दिवस म्हणून आज सगळे नॉनव्हेजवर तुटून पडणार. मी तर खातच नाही, आम्ही टोटली प्युअर व्हेज आहोत, त्यामुळे आम्हाला तर चालतच नाही. तर शक्यतो म्हणजे मी बरेचसे जण असे माझ्या कम्युनिटीमध्ये किंवा माझ्या आजूबाजूला असे बघितलेत त्यामुळे मला असं वाटलं की तुमच्याशी शेअर करावं, कारण माझी ही गोष्ट सकाळीच क्लिक झाली, तर म्हटलं पटापट तुमच्याशी शेअर करावं. तर बघा, आज सगळे नॉनव्हेजवर तुटून पडणार, पण आता मला असं म्हणायचंय, उद्या गुरुवार आहे, उद्या तुम्हाला डोकं तर धुवायचं नाहीये, मग काय करणार? आपल्याला डोकं धुवायचं नाहीये, त्यामुळे गुरुवारी आपल्याला डोकं धुणं गरजेचं आहे, तर आपल्याला पूजा करणं गरजेचं आहे, तर डोकं तर धुवावंच लागेल. त्याचबरोबर आपण आज नॉनव्हेज खाल्लंय, तर आपल्याला उद्या तर डोकं धुवूनच पूजा करावी लागेल, पण डोकं धुता येत नाही गुरुवारी, तर नक्की काय करणार? बऱ्याचशा जणांना अडचण असेल, आज चौथा दिवस असेल, उद्या पाचवा दिवस असेल, तर त्यांना उद्या डोकं धुवून त्या पाण्यात हळदी, एक चिमूटभर हळदी तुम्ही टाकायची आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची, ते तुम्हाला चालेल. हळदी आणि तुम्हाला अर्धा चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा चमचा अशापेक्षा पण थोडंसं घ्या आणि त्याच्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. म्हणजे जर का तुम्हाला अडचण सूतक असेल तर, बरं का, असेल तर अडचण किंवा सूतक असेल तर उद्या गुरुवारच्या दिवस तुम्ही पहिला गुरुवार आहे, त्यामुळे तुमचं फिटतंय किंवा तुमचं अडचण संपतीये, तर त्यांना आंघोळ करायला चालेल गुरुवारच्या वेळेस, कारण त्यांना गरजेचं आहे. त्याचबरोबर जर का तुम्हाला अशी काही अडचण नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये, पण तरी तुम्ही म्हणत असाल तर चालणार नाही. फक्त ज्यांना चालणार आहे त्यांनी चिमूटभर हळद घ्या, अगदी थोडंसं पिंच तुम्ही थोडंसं बेसन घेतलं तरी चालेल, बास त्यांनी तुम्हाला आंघोळ करायची आहे. ह्यानंतर महत्त्वाचं तुम्हाला आहे की जर का तुम्ही आज नॉनव्हेज खाल्लंय तर उद्या तुम्हाला डोकं धुवायची गरज असं वाटत असेल तर शक्यतो तुम्ही ते करू नका. आजच रात्री संध्याकाळी किंवा झोपायच्या आधी तुम्ही तुमचं डोकं धुवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही सकाळी तुमच्या पूजा विधी करू शकता, कारण आपल्याला गुरुवारी डोकं धुवायचे नसतं, केस धुवायचे नसतात आणि त्याचबरोबर फरशी पुसायची नसते. तर शक्यतो तुम्ही आदल्या दिवशी रात्रीच जेव्हा तुम्ही झोपायला जाणार आहात तुमची कामं आजच्या दिवस पटापट उरकून घ्या. जनरली आता येत्या गुरुवारसाठी मी तुम्हाला सांगते की बुधवारी सगळी कामं व्यवस्थित उरकून घ्या, रात्रीच तुम्ही तुमचं डोकं धुवून घ्या किंवा संध्याकाळ म्हणजे संध्याकाळ पालटल्यावर आपल्याला संध्याकाळी असे कुठलेच कामं डोकं धुणे वगैरे असं करायचं नसतं. रात्री झोपायच्या आधी व्यवस्थित ड्राय वगैरे करून झोपा, ज्याच्याने तुम्हाला त्रासही होणार नाही, कारण थंडीचे दिवस सुद्धा चालू आहे. किंवा सकाळी तुम्ही डोकं धुवून घेतलं बुधवारच्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी तुमचं चालून घेण्यासारखं आहे. पण त्यातल्या त्यात गुरुवारी आपल्याला पूजा मांडायची आहे, त्यामुळे तुम्हाला लक्ष काय द्यायचं आहे की तुम्हाला कुठल्याही अशा ठिकाणी जावं लागणार नाही जिथे म्हणजे 10वा 13वा किंवा काही असेल त्या दिवशी, आजच्या दिवशी ते काही करू नका, बुधवारच्या दिवशी ते काही करू नका, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला डोकं धुणं गरजेचं पडणार नाही. त्याचबरोबर आजच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करा, म्हणजे उद्या तुम्हाला डोकं धुवायची गरज पडणार नाही. तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपण आपल्या नॉर्मली गोष्टीमध्ये करू शकतो. आता तुम्ही म्हणाल आमच्या घरातच एखाद्याला अडचण आहे तर काय करावं, तर अशा वेळेस मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की आदल्या दिवशी रात्रीच तुम्ही डोकं धुवून घ्या. त्या व्यक्तीला उद्याच्या पूजेची मांडणी होस्तर, पूजा होस्तर थोडंसं त्या जागेपासनं किंवा तेपासनं लांब बसायला लावा, किंवा थोडंसं म्हणजे अगदीच मी असं नाही म्हणणार की अगदी तुम्ही अरे अरे हात नाव लोक असं नका करू, कारण आजच्या ह्याच्यात आपल्याला ते जमत नाही. तर थोडंसं तोपर्यंत तुम्ही थोडंसं हे करा आणि शक्यतो सगळे ह्या गोष्टी करतात, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी करा. आणि त्यानंतर आदल्या दिवशी तुमचं रात्री सगळं झालं, म्हणजे डोकं धुवून झालं व्यवस्थित, तुम्हाला फरशी पुसायची, रात्री झोपायच्या आत पुसून घ्या आणि त्यानुसार तुम्ही करू शकता. पण गुरुवारी शक्यतो या गोष्टी करू नका. अगदीच तुम्हाला वाटतंय 10वा झालाय फिटलाय, 13वा झालाय फिटलाय, तुम्हाला गुरुवारी गरज आहे, तर परत परत तुम्हाला हळदीच्या पाण्याने, तुम्हाला हळदीचं पाणी म्हणजे आता खूप सारी हळद नाही घ्यायची, नाही तर फरशी पिवळी होऊन जाईल. त्यामुळे अगदी चिमूटभर तुम्हाला हळद घ्यायची आहे, ते पाण्यात टाकायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, खडे मीठ तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि खडे मीठ टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे. त्यानंतर तुम्हाला सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे आणि गोमूत्र शिंपडल्यावर तुम्हाला तुमची पूजा मांडणी आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी त्या करायच्या आहे. तर मी तुम्हाला जसं सांगितलं की ह्या दिवशी आपल्याला नॉनव्हेज खायचं नाहीये, ह्या मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला नॉनव्हेज खायचं नाहीये, असे कोणाला अपशब्द बोलायचे नाहीये ज्याच्याने कोणाचं मन दुखवलं जाईल, कोणाच्याही बाबतीत आपल्याला अशा गोष्टी करायच्या नाहीये. सकाळी लवकर उठून स्नान करून पूजा मांडणी वगैरे करायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ दिवाबत्तीच्या वेळेस सगळीकडे दिवे लावून घ्यायचे आहे, सगळी घरातले लाईट लावून घ्या आणि त्यानुसार महालक्ष्मीची पूजा करा. या बऱ्याचशा अशा गोष्टी असतात त्या आपल्याला करायच्या असतात. रोज सकाळ संध्याकाळ, शक्यतो संध्याकाळ तुळशीची पूजा, सकाळ संध्याकाळ तुळशीची पूजा तर केलीच पाहिजे. त्याचबरोबर संध्याकाळी तिच्याजवळ पूजा करायची, तिच्याजवळ दिवा लावायचं विसरू नका. तुपाचा दिवा लावा, अगदी मनासारखा आहे, विष्णू भगवान त्याच्याने प्रसन्न होतात आणि त्याचबरोबर महालक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते आणि आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मध्ये ती आपल्याला मदत करते. म्हणजे आपल्या घरात कुठल्याही प्रकारचं आर्थिक अडचण वगैरे कुठल्याही गोष्टी राहत नाही. तर तुम्हाला ह्या दिवसात बऱ्याचशा गोष्टींची काळजी घ्यायची आहे. असं समजा श्रावण महिना परत सुरुवात झाला आणि श्रावण महिन्यात जशी आपण शंकर भगवानांची पूजा करतो, विष्णू भगवानांची पूजा करतो, माता लक्ष्मीची पूजा करतो, कारण मंगळागौर सुद्धा असते, तशाच पद्धतीने मार्गशीर्ष महिना पण खूप साध्या सोप्या पद्धतीने पण पावित्र्याने तुम्ही नक्कीच पार पाडा, म्हणजे तुमचा हा महिना खूप छान जाईल. थोड्याच दिवसात पुढच्या आठवड्यामध्ये आपलं दत्त जयंतीचं पारायण सुद्धा सुरुवात होत आहे गुरुचरित्राचं, तर ते सुद्धा करायचं आहे. आपल्या सेवा तर चालूच आहेत, आपल्या संक्षिप्त गुरुचरित्र आणि स्वामी चरित्र सारामृताचं, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. बरेचसे जण गुरुलीलामृत सुद्धा पारायण करतायत, तर जे कुठलं शक्य होईल ते तुम्ही पारायण नक्कीच या मार्गशीर्ष महिन्यात करा, कारण ह्यापेक्षा शुभ महिना कुठलाही नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. कशी वाटली ही माहिती नक्कीच मला सांगा. त्याचबरोबर अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला सांगा, अथवा श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव लिहिल्याशिवाय जाऊ नका, त्याशिवाय मला कळणार नाही की तुम्ही व्हिडिओ बघितलाय. भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.